सोलापूर : अक्कलकोट रोड बलकरच्या धडकेत महिलेचा चुराडा, महिला जागीच ठार. अक्कलकोट रोड येथील अपघातातील त्या महिलेची ओळख पटली. जड वाहतूक अजून किती जणांचे बळी घेणार? याबाबत अधिक माहिती अशी की आज दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास अक्कलकोट रोड येथे जड वाहतुकीमध्ये एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. सदर महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय येथील अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले होते. परंतु त्या महिलेची ओळख पटली असून त्या महिलेचे नाव खुर्शीद फखरुद्दीन शेख, वय अंदाजे साठ, राहणार गोदुताई विडी घरकुल सोलापूर असे आहे. सदर महिला हे किसान नगर येथे आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी आली होती. त्यांच्या पश्चात एक मुलगा एक मुलगी असा परिवार आहे. जड वाहतुकीमुळे अनेक अपघात झाले असून अनेक जणांनी आपला जीव गमावला तर अनेक जण जखमी झाले. जड वाहतूक बंद करण्यात यावी यासाठी अनेक जणांनी आंदोलन केले तर अनेक जणांनी निवेदन दिले. मात्र जड वाहतुकी संदर्भात ठोस उपाययोजना करण्यात योजना करण्यात.